2 ऑगस्टपर्यंत राज्यात कसलंच असं म्हणजे सर्वदूरचं असं सूर्यदर्शन होणारच नाही. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, आपले शेताची कामे जशी वेळ भेटेल, जशी सवड भेटेल तशी तुम्ही तुमचे कामं करून घ्या. कारण की काय होणार आहे, हे पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजे सारखं सांगायचं झालं की बंद पडणार नाही. आज या भागात राहील, उद्या त्या भागात राहील, म्हणून हा पाऊस कंटिन्यू चालू राहणार आहे. त्याच्यामुळं राज्यातले पाऊस बंद होण्याची वाट बघू नका. तुम्ही तुमचे शेतीचे कामं करून घ्या, जशी वेळ पडेल तसं घ्या. आणि फवारणी करत असताना काय होईल की फवारताना लगेच पाऊस यायला तर त्याच्यामुळे काय एखाद्या बाजारामध्ये स्टिकर भेटतात, म्हणून ते एखाद्या चांगल्या कंपनीचं कोणतंही स्टिकर घेऊन तुम्ही तुमच्या फवारणी आटपून घ्यावं. कारण की काय झालं की सोयाबीन पाणी खाणारी आळी आलेली आहे आणि त्याला कंट्रोल करावं लागेल त्यांना, म्हणून शेतकऱ्यांनी ती फवारणी करणं देखील गरजेचं आहे. परत एकदा सांगतो की म्हणजे आज आहे 24 जुलैपासून ते 2 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये दररोजच वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकदा येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल, पण तरी पण राज्यामध्ये हे पावसाचं सत्र म्हणजे 2 ऑगस्टपर्यंत चालूच राहणार आहे. धन्यवाद.